आणि माझं म्हणजे आत्याच एवढं खटकायचं, खूप खटकायचं. छोट्या-छोट्या गोष्टीला म्हणजे कारण असं असायचं, की ती जिद्दी होती आणि मी पण तेवढी जिद्दी होते. ती चुकीचं बोलली ना, की म्हणजे मम्मीला किंवा मोठ्यांना काही चुकीचं बोलली ना, की मला राग यायचा. आणि आत्ता सिच्युएशन तीच आहे. म्हणजे त्यामुळे म्हणूनच माझं आणि माझ्या सासूचं अजून पटत नाही.
आणि त्या आयुष्यातील आत्या वर्तमान आयुष्यात तुमची सासू आहे.
सासू आहे.
एप्रिल असं.
माफ आहे. हो. मी त्याच्यामुळे आता म्हणजे तिचा मला एवढा तिरस्कार वाटायचा, की इव्हन आत्ता पण वाटतो, की नाही का मी सुसाईड अटेम्प्ट केला ना, आता तुम्हाला मागे मेसेज केला मी.
अच्छा. तुम्ही मेसेज केला. अच्छा. मी बोललो पण तुम्हाला की उत्तर मिळेल तुम्हाला या प्रश्नाचं का? मी बोललो तुम्हाला हे असं.
बरोबर.
मिळालं उत्तर?
हो, हो. नक्की.
आले गुढी समाधान?
नक्की, नक्की.
येस.
हां. मी जेव्हा धर्तीवर पाऊल ठेवलं ना, त्यावेळेस डायरेक्ट मी माझ्या घराच्या उंबऱ्याच्या आतच होते. कारण त्याच्या हां, ज्यावेळेस माझा आनंदाचा क्षण होता, त्यावेळेस मात्र मी पायऱ्या चढत-चढत, दगडी पायऱ्या होत्या आणि तिकडून चढत-चढत पळत घराकडे आले, एवढंच मला आठवलं. त्याच्या आधी का नंतर पण काही नाही आठवलं. आणि जी आत्ताची माझी सासू आहे, ती माझी आत्या होती. आम्ही घरामध्ये 5 5 ते 6 खानांचं घर होतं. फ्रंट साइडलाच आमचं देवघर होतं. म्हणजे दारातनं एंट्री केली की एकदम पुढच्या घराला, स्वयंपाकघराच्या बाजूलाच आमचं देवीचं घर होतं. आणि उजवीकडे हॉल आणि डावीकडचे 2 रूमा होत्या आणि अजून एक रूम होती. आणि हॉलमध्ये सगळेजण आम्ही जमायचो. माझे वडील असे काळा कोट घातलेले आणि पूर्वी जसे पायजमा वगैरे घालायचे कपडे आहेत ना, तसे होता त्यांचा पोशाख. माझे वडील जे आहेत ना, ते आता माझी मुलगी आहे. आणि जो भाऊ आहे होता माझा, तो आता माझा मुलगा आहे. आणि मला म्हणजे माझे बाबा ज्यावेळेस घरात आले ना, त्यावेळेस ते सांगायचे म्हणजे नेहमी बोलायचे, की "तुझं आत्याचं कधी पटणार आहे काय माहिती." माझी मम्मी त्यावेळेस खूप सुंदर होती. खूप दिसायला खूप सुंदर होती. आम्ही तिघी बहिणी होतो आणि आता पण आम्ही त्याच तिघी बहिणी आहे. फक्त जे वडील होते ते माझी मुलगी आणि भाऊ जो होता तो या जन्मात माझे पप्पा होते. आणि आता तोच माझा मुलगा आहे. आणि माझं म्हणजे आत्ताच एवढं खटकायचं, खूप खटकायचं. छोट्या-छोट्या गोष्टीला म्हणजे कारण असं असायचं, की ती जिद्दी होती आणि मी पण तेवढी जिद्दी होते. ती चुकीचं बोलली ना, की म्हणजे मम्मीला किंवा मोठ्यांना काही चुकीचं बोलली ना, की मला राग यायचा. आणि आता सिच्युएशन तीच आहे. म्हणजे मी त्यामुळे म्हणूनच माझं आणि माझ्या सासूचं अजून पटत नाही.
आणि त्या आयुष्यातील आत्या वर्तमान आयुष्यात तुमची सासू आहे.
सासू आहे. मी बस माफ आहे. हो. मी त्याच्यामुळे आता म्हणजे तिचा मला एवढा तिरस्कार वाटायचा, की इव्हन आत्ता पण वाटतो, की नाही का मी सुसाईड अटेम्प्ट केला ना, आता तुम्हाला मागे मेसेज केला मी.
अच्छा. तुम्ही मेसेज केला. अच्छा. मी बोललो पण तुम्हाला की उत्तर मिळेल तुम्हाला या प्रश्नाचं का? मी बोललो तुम्हाला.
बरं. हो, हो.
समाधान?
नक्की, नक्की. आणि माझा मृत्यू जेव्हा झाला ना, त्यावेळेस माझ्या पायाला असा साप चावला होता आणि आमचं सगळ्यात आधी देवघर पडलं, मग बाकी सगळं घर पडलं आणि मला सतत आता जो प्रश्न जाणवतो ना, की माझं घर का नाही होतंय, घर का नाही होतंय? घर पडलं आणि त्या घरामध्ये आमचे सगळेजण ॲट अ टाईम सगळेच एक्सपायर झालो होतो. आणि म्हणून म्हणजे आम्ही तिघी परत एकत्र आलेलो आहे बहिणी आम्ही.
येस. कधी अशी भीती वाटते तुम्हाला की साप चावून माझा मृत्यू होईल किंवा साप मला चावेल असं वाटतंय तुम्हाला? नाही
नाही, म्हणजे मला होत असं की नाही का, की एकटं घरात असेल ना, की इकडून काहीतरी येईल, तिकडून काहीतरी असं सरपटणार पण.
मी तेच विचारणार होतो तुम्हाला, असा कुठला फिअर आहे का किंवा फोबिया आहे का, की कुठलं तरी सरपटत एखादा प्राणी येईल किंवा
हो.
मला चावेल किंवा माझा एखादा मृत्यू होईल असं तुम्हाला वाटत असं काय?
हां, छोटं जरी काही जरी पळवळताना आला ना, की मी ताडकन उठते लगेचच आत्ता पण.
मिळाली मसी जरा.
हो, मी म्हणजे आत्याची माफी मागितली, म्हटलं की मला तुझा एवढा तिरस्कार नाही करायला पाहिजे. ती मग शांत चेहरा झाला होता तिचा आणि ती त्या जन्मातही अपंग होती आणि ह्या जन्मातही ती अपंग आहे.
पॅटर्न ब्रेक न झाल्यामुळे तो प्रॉब्लेम होतो.
आणि मला घ्यायला येणारा माझा भाऊ होता आणि माझे मिस्टर. माझे मिस्टर म्हणजे त्या जन्मात म्हणजे माझं बालपणातच मृत्यू झाला होता. त्यामुळे लग्न वगैरे काय पुढच्या प्रोसेस मला काही दिसल्याच नाहीत. तिथंच थांबल्या होत्या. आणि नवरा जो म्हणून आता आहे ना, तो त्या जन्मात माझा बालमित्र होता. म्हणजे त्याने मला काही जरी खर्चाला मी मागितले ना पैसे वगैरे, तो द्यायचा आणि परत मागायचाच नाही. आत्ताची सिच्युएशन थोडी उलटी आहे. मी देते पण मी मागत नाही.
इथं किती बारीक-बारीक गोष्टी लक्षात येतात, की त्या आयुष्यात त्यांनी तुम्हाला दिलेल्या, आता तुम्ही जाताय पण परत मागत नाही. त्या आयुष्यात त्यांनी तुम्हाला दिलं, आता लक्षात येतंय?
हो, नक्की, नक्की.
येस. टाकलं तर चालेल?
तर हो, नक्की टाका.
Thank you so much.
Thank you sir. Thank you.